नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आपल्या शरीराची नियमित तपासणी करणे आवश्यक असते, जेणेकरून उद्भवणाऱ्या आजारांचे निदान होऊन औषधोपचार तात्काळ करणे सोयीचे जाते. ह्याच उद्देशाने सर्वांना आपल्या शरीराची तपासणी करणे सोयीचे जावे ह्या उद्देशाने आर्या सिद्धांत फाउंडेशनतर्फे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक व उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव आणि आर्या सिद्धांत फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर राहुल गायकवाड ह्यांच्या माध्यमातून व ह्यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर मराठा विभाग 32 येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात भव्य मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन आज करण्यात आले होते. सदर शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदर शिबिराचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. शिबिर यशस्वीतेसाठी शाखा प्रमुख विशाल बाविस्कर, युवासेना विभाग अधिकारी मोहनीश सावंत, युवासेना उपशाखा अधिकारी प्रणय ब्रंडेलू, माजी नगरसेवक व उपशहर प्रमुख चंद्रशेखर यादव, माजी नगरसेवक सुरेंद्र सावंत, उपशाखा प्रमुख मंगेश पालांडे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. आर्या सिद्धांत फाउंडेशनतर्फे उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय व ASG नेत्रालय ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शाहू महाराज ह्यांच्या जयंतीचे औचित्य साधत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये ECG, blood pressure, oxygen level, 2D echo, मधुमेह सोनोग्राफी, CT scan, TMT test, डोळे तपासणी यासारख्या विविध तपासण्यांचा लाभ उपस्थितांनी घेतला.
राहुल गायकवाड यांची मुलगी आर्या त्या नावाने असलेलं आर्या सिद्धांत फाउंडेशन तसेच उल्हासनगर महानगरपालिकेचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या विद्यमाने आणि जी मध्यवर्ती शाखा तसेच उपशहर प्रमुख शेखर यादव, शाखा प्रमुख विशाल बाविस्कर, माजी नगरसेवक सुरेंद्र सावंत यांच्या सहकार्याने मराठा शिक्षण मध्यवर्ती विभाग शाखेच्या कार्यालयात या विभागातील नागरिकांना आरोग्याची सेवा उपलब्ध होण्यासाठी आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये ब्लड प्रेशर, शुगर आणि इतर चाचण्या होऊन पुढे जर काही करावं लागेल तर साधारणतः म्हणजे मला वाटतं ECGसुद्धा आहे. त्यामुळे पुढे जर नेत्रचिकित्सा आहे, ECG आहे आणि पुढे शस्त्रक्रिया आवश्यक पडली तर ते यांच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रियासुद्धा सुविधा या कॅम्पच्याद्वारे, या शिबिराच्याद्वारे लोकांना आयोजित देण्यात आलेली आहे. सर्व लोक त्याचा फायदा घेत आहेत आणि या शाखेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं वर्षभर समाज उपयोगी कार्यक्रम, उपक्रम राबवले जातात. त्यापैकी हा एक उपक्रम. आता जसा ऋतू बदलतो तसे लोकांना साथीचे आजार होतात, त्यामुळे वेळीच उपचार घेतला तर त्या लोकांचा अनावश्यक खर्च होणार नाही. आणि त्यासाठी मी शेखर यादव, विशाल बाविस्कर आणि आमचे सुरेंद्र सावंत साहेब तसेच राहुल गायकवाड यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं धन्यवाद मानतो की लोकांना ही मोफत सुविधा उपलब्ध करून दिली. मी लोकांचं आरोग्य चांगलं राहावं त्यासाठी शुभेच्छा देतो.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.